समाजामधल्या अंधश्रद्धा, रूढी, परंपरा आणि धर्माच्या स्वरूपामध्ये धर्माच्या नावाखाली चाललेली कर्मकांड याच्यामधलं थोतांड, याच्यामधलं वैयर्थ लोकांना समजून सांगावं, अशा तऱ्हेचा विचार अगदी पार आपल्याला माहिती आहे की चार्वाकांच्यापासून इकडं मांडण्यात आलेला आहे. बुद्धांनी तो मांडलेला आहे. आपल्या संत मंडळींनी हे काम फार मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे ज्ञानेश्वर तुकारामांच्यासारखे संत हे धर्मातल्या कर्मकांडावरती किंवा एका ब्राह्मण वर्गाच्या मिरासदारीवरती कसं कडकडून तुटून पडलेले होते, हे सगळं आपल्याला माहिती आहे इतिहास. आणि अगदी अलीकडल्या काळामध्ये जर बघायचं म्हटलं गेल्या 100 एक वर्षामध्ये तर फुले, आगरकर, सावरकर, आंबेडकर ही माणसं आणि आज आता पुन्हा श्याम मानव. म्हणजे हे काम आजचं नाही आहे, हे जवळजवळ 2,500-3,000 एक वर्ष चाललेलं असं हे काम आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 2,500-3,000 वर्ष काम चालून सुद्धा अजून माणसाच्या अंधश्रद्धा नाहीशा का होत नाही, हा खरं म्हणजे फार मोठा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.